मतदान सुरू झालेलं आहे सकाळी साडेसात वाजता महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांकरता आणि साधारण आता तीन तास होत आलेले आहेत. पहिल्या दोन तासांमध्ये नेमकी काय स्थिती आहे विविध ठिकाणची ती आता आपण बघणार आहोत. पिंपरी चिंचवडमध्ये दोन तासात म्हणजे साडेनऊ वाजेपर्यंत सात टक्के मतदान झालंय, तर तिकडे ठाण्यामध्ये दहा टक्क्यांपेक्षा जास्त मतदानाची नोंद झालेली आहे. विविध ठिकाणची आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे आता साडेसातला मतदान सुरू झालेलं होतं, साडेनऊ वाजता दोन तास पूर्ण झाले. दोन तासात नेमकं काय चित्र विविध ठिकाणी बघायला मिळालं. भारती सहस्त्रबुद्धे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. भारती, काय आकडेवारी हाती येते या पहिल्या दोन तासातली?
अश्विन, काही शहरांची जिथे महानगरपालिकेचं मतदान सुरू आहे तिथली आकडेवारी आपल्या हातात आली आहे.
बरं,
ठाण्यात मतदान पहिल्या दोन तासात चांगलं झालेलं दिसतंय. तिथे पहिल्या दोन तासात दहा पूर्णांक अडतीस टक्के इतकं मतदानाची टक्केवारी आहे.
हम्म, हो हो,
मात्र इतर शहरात तितकासा जोर अजून दिसत नाही, कारण पिंपरी चिंचवडमध्ये साडेसात ते साडेनऊ दरम्यान सात टक्के मतदान झालंय, अकोल्यात सहा टक्के झालंय आणि पुण्यात एक्झॅक्ट जरी आपल्याजवळ आकडेवारी आलेली नसली तरी आठ टक्क्याच्या वर मतदान झाल्याची त्यांनी प्राथमिक माहिती दिलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळे सध्या तरी पहिल्या दोन तासातलं मतदान पाहिलं तर असं दिसतंय की मतदार अजून बाहेर पडायचे आहेत, जोर तितकासा दिसत नाहीये.
हम्म
अश्विन.
निश्चित भारती, आपण सगळ्या मतदारांना आवाहन करूया की पुढच्या काही तासांमध्ये हे पर्सेंटेज जे आहे ते वाढेल. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. जास्तीत जास्त संख्येने तुम्ही बाहेर पडा.